नमस्कार मित्रांनो, पदवीधर विद्यार्थ्यांसाठी the Akola Washim जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये क्लर्क पदासाठी भरती सुरू झालेली आहे. एकूण शंभर जागेसाठी ही भरती असणार आहे. तर यासाठी पदवीधर असाल तुम्ही तर अर्ज करू शकता. तर याबद्दलची सविस्तर अशी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती नक्की शेअर करा. The Akola Washim District Central Cooperative Bank Limited, Akola invites online application for the post of the junior clerk support staff of the bank. तर ज्युनियर क्लर्कसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. जाहिरातीसाठी तुम्हाला akola जी जी काही वेबसाईट आहे akola bank dot com या वेबसाईटवरती भेट द्यायची आहे. महत्त्वाचं म्हणजे आता सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून फॉर्म सुरू झालेले आहेत. नऊ फेब्रुवारी दोन हजार दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म भरू शकता. फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. शंभर vacancy आहेत, ओपनच्या जागा आहेत सर्व शंभर, टोटल vacancy सुद्धा शंभर आहे. तर आता यामध्ये क्लर्क आहे. क्लर्कला a fix pay of rupees ten thousand per month will be paid by the bank for the specific period and thereafter the pro probation period will be decided by the bank taking into consideration. Salary will be around twenty eight thousand per month. In addition to the bank eligible perk facility will be available. तर सध्या दहा हजार रुपये राहतील, नंतर तुम्हाला पुढे अठ्ठावीस हजारपर्यंत मिळू शकते. त्यानंतर मिनिमम क्वालिफिकेशन आहे या ठिकाणी कम्प्युटर एलिजिबिलिटी आणि जे जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत यासाठी तुम्हाला कोणत्याही जी काही फॅकल्टीची किंवा डिग्री असणं गरजेचं आहे कोणत्याही फॅकल्टीची, आणि तुमच्याकडे कॉम्प्युटरचं M S C I T किंवा ट्रिपल सी झालेलं असलं पाहिजे, किंवा तुमच्याकडे जर B C A, B C M, M C M, B E, B tech he degree असेल तरीसुद्धा अर्ज करू शकता. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तुमचं वय एकवीस ते तीस यामधलं असलं असलं पाहिजे. अदर एलि एलिजिबिलिटीमध्ये तुमच्याकडे टी सी आणि नॅशनॅलिटी, त्यानंतर डोमेसाईल ऑफ the Maharashtra आणि original copies of mention applicable document, जे काही वर डॉक्युमेंट मेन्शन आहे ते ओरिजिनल तुम्हाला कॉपी लागणार आहे इंटरव्ह्यूच्या वेळेस किंवा व्हेरिफिकेशनच्या वेळेस. त्यानंतर याचं जे कार्यक्षेत्र जे आहे ते ग्रामीण भागामध्ये आहे, akola washim, तर तुम्हाला तिथे तुम्हाला जे काही वर्क आहे ते करावं लागेल आणि त्यासोबत एक सेल्फ डिक्लेरेशन फॉर्मसुद्धा भरून द्यायचा आहे. रिक्रुटमेंट प्रोसेस कशा पद्धतीची आहे तर seventy five percent mark online test आणि twenty five percent mark in इंटरव्ह्यूमध्ये. त्यानंतर सिलेक्शन कॅन्डिडेट इंटरव्ह्यू जी काही सिलेक्शन नंतर तुमच्या बँकेच्या वेबसाईटवरती जी काही लिस्ट आहे ते पब्लिश होईल. त्यानंतर फिफ्टी पर्सेंट मार्क जे आहे ते तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे टेस्टमध्ये. त्यानंतर याच्यामध्ये वन फोर्थ असणार आहे जे काही निगेटिव्ह मार्किंग. त्यानंतर रिजनिंगचे साठ प्रश्न, इंग्लिश लँग्वेज पंधरा, जनरल अवेअरनेस पंचवीस, कम्प्युटर नॉलेज पंचवीस, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे पंचवीस, टोटल एकशे पन्नास प्रश्न आणि मार्क्ससुद्धा एकशे पन्नास. आणि याची मीडियम जे आहे ते इंग्लिशमध्ये राहणार आहे. टायमिंगसुद्धा पाहू शकता, कोणता जे काही प्रश्न आहे त्याला किती प्रश्नाच्या टायमिंगनुसार कोणत्या प्रश्नाला किती वेळ आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रोसेस आहे, तुम्हाला photo, signature, hand written declaration upload करायचं आहे ब्लॅक इंकने लिहून आणि अशा पद्धतीचे लेफ्ट थंब इम्प्रेशन अपलोड करायचं आहे. त्यामध्ये डिक्लेरेशनचा फॉर्मॅट इथे दिलेला आहे. तुमचं नाव, hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, true and valid. I will present the supporting document as and when required. या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हाताने लिहायचं आहे, ब्लॅक इंकने तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचे डेट सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि पेमेंटसुद्धा याच कालावधीमध्ये तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीचं आहे. एक हजार रुपये फी आहे जे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पे करायची आहे. त्यानंतर फोटोग्राफची साईज वगैरे, फोटोग्राफ तुम्हाला कलर फोटोग्राफ लागेल आणि जर व्हाईट बॅकग्राऊंड प्रिफरन्स जे आहे ते व्हाईट बॅकग्राऊंडला देण्यात आलेलं आहे. याची साईज जर पाहिली तर वीस ते याची साईज जर पाहिली तर वीस ते पन्नास के बीपर्यंत तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता साईज दिलेली आहे, पन्नास के बीपेक्षा जास्त इथे ॲक्सेप्टेबल नाही आहे. आणि सिग्नेचर जे आहे ते दहा ते वीस के बीपर्यंत अपलोड करायची आहे, ब्लँक इंकने सिग्नेचर करायची आहे. हँड रायटिंग डिक्लेरेशनचं सुद्धा आहे इथे फॉर्मॅट, इथे व्हाईट पेपरवरती ब्लँक इंकने लिहायचं आहे. फॉर्मॅटवरती आहे पन्नास ते शंभर के बीपर्यंत या साईजमध्ये तुम्हाला हँड रायटिंग डिक्लेरेशन अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर शेवटी आहे left thumb impression. Left thumb impression तुम्हाला ब्लॅक किंवा ब्ल्यू इंकने तुम्हाला चालते, वीस ते पन्नास के बीपर्यंत त्याची साईज आहे. अशा पद्धतीने डॉक्युमेंट स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर जे जेव्हा कॉल लेटर येईल किंवा कॉल लेटर येईल तेव्हा तुम्हाला कॉल लेटर डाउनलोड करायचा आणि एक्झामला जावं लागेल. त्यानंतर अशा पद्धतीचे बाकीची काही माहिती आहे तुम्ही इथे वाचू शकता. तर त्यानंतर महत्त्वाच्या डेट्स आहेत सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस वेबसाईट ओपन, त्यानंतर स्टार्टिंग डेट सव्वीस जानेवारी, लास्ट डेट आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. ऑनलाईन टेस्ट जे आहे ते फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे. तर अशा पद्धतीच्या महत्त्वाच्या डेट्स आहेत. फॉर्म भरण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे, क्लिक here to new रजिस्ट्रेशनवरती click करायचं आहे, तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, बेसिक माहिती टाकून आणि फॉर्म भरायचा आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती मध्यवर्ती बँकेसंदर्भात. जे कोणी आपले मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.